जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जो काही टप्पा 2 असेल तर त्याला सध्या बघा कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने व्यवस्थापनाच्या ज्या काही या ठिकाणी बघा सूचनापत्र असेल तर ते सूचनापत्र व्यवस्थापनांना जाहीर करण्यात आलेलं आहे. तर त्या अनुषंगाने जाहिराती जे अपलोड करण्याचं काम सध्या सुरुवात झाली. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी मुद्दा क्रमांक 11मध्ये इथं बघा नमूद करण्यात आले. वेकन्सी जी आहे तर ती 1 ते 5 या गटासाठी, 6 ते 8 गट असेल, 9 ते 10 गट असेल, 11 ते 12 गट असेल, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये प्लस जो एक गट आहे तो म्हणजे अध्यापक विद्यालय, बरोबर. अध्यापक विद्यालय या गटातील रिक्त पदासाठी व्यवस्थापनास जाहिरात देता येईल अशा पद्धतीने हा जो काही मजकूर आहे तर हा मजकूर सध्या बघा या सूचनेमध्ये ॲड आहे. तर आता इथं अध्यापक विद्यालय जर आपण बघितली तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जी सध्या D.Ed college असेल, त्यानंतर B.Ed college असेल, बरोबर. तर हे जे विद्यालय आहे तर ह्या विद्यालयामध्ये ज्या वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी व्यवस्थापनास जाहिराती देता येईल अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आली. तर इथं बघा जी एक संधी आहे तर ती इथं अवेलेबल झाली, परंतु ही जी काही सध्या वेकंट पोस्ट असेल तर त्या खाजगी संस्था ज्या आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे D.Ed आणि B.Ed college, बरोबर. तर त्या अनुषंगाने जी काही पदभरती आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा एवढ्या वेकन्सी येणार. मग आता ह्याच्यामध्ये ज्या संधी असेल तर ती संधी नेमकी कोणत्या गटाला सध्या बघा सर्वात जास्त असणार, कोणत्या गटाला सर्वात कमी असणार, त्या अनुषंगाने आपण पुढे माहिती बघूया. तर आपल्याला माहिती आहे की 1 ते 5 वर्ग आहे, 6 ते 8 असेल, 9 ते 10 असेल, 11 ते 12 असेल आणि हा जो काही अध्यापक विद्यालयासंदर्भात जो गट आहे, बरोबर, तर तो सध्या इथं देण्यात आला आहे. तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा फेस 1 होती, फेस 1 जी होती तर त्या पदभरतीमध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा सिलेक्ट झालेले आहे. त्याच्यामध्ये जो काही शासन निर्णय होता त्याच्यात जी काही निवड प्रक्रिया होती त्याच्यामध्ये बघा तुम्ही जर एका गटासाठी निवड झाली असेल तर पुन्हा जी येणारी पदभरती असेल किंवा येणारा जो काही phase 2 असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला उच्चतम गटावरती सध्या बघा संधी अवेलेबल होणार आहे. आणि जो गट सध्या तुमचा निवड झाली असेल तर त्या गटामध्ये तुमची सध्या बघा पुन्हा निवड होणार नाही अशा स्वरूपाचा शासन निर्णय होता. तर तो शासन निर्णय बघा पदभरती संदर्भात आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण माहिती आहे. त्याच्यामध्ये जर उदाहरण जर तुमचं इथं बरं घेतलं, जर समजा तुमची निवड 1 ते 5 या वर्गासाठी एखादी तुमची जिल्हा परिषद असेल, बरोबर, मनपा असेल किंवा नपा असेल किंवा मग तुमच्या खाजगी अनुदानित संस्था असेल, तर ह्याच्यामध्ये तुमची जर निवड इथं बघा एकदा झालेली असेल फेज 1मध्ये, बरोबर, म्हणजे फेज 1मध्ये निवड झालेली असेल तर तुमची निवड पुढची जी निवड असेल फेज 2मध्ये तर ती निवड म्हणजे तुमची पुढील उच्चतम गटासाठी असेल. मग उच्चतम गट जर बघितला आपण तर 6 ते 8 असेल आणि तुमची ह्याच्या पुढेही तुमची बघा क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही 9 ते 10साठी देखील निवड तुमची होऊ शकते, 11 ते 12 देखील तुमची निवड होऊ शकते. आणि जे काही अध्यापक महाविद्यालय किंवा विद्यालयासंदर्भात जी काही पदं आहे तर तेथे देखील सध्या बघा तुमची निवड होऊ शकते. म्हणजे उच्चतम गट जो असेल तर त्या ठिकाणी तुमची निवड होऊ शकते, बरोबर. आता उदाहरणार्थ एखाद्याची उमेदवाराची निवड 6 ते 8 या वर्गासाठी झालेली आहे, बरोबर. आता 6 ते 8 या वर्गासाठी झालेली असेल तर त्याची पुढची जी निवड असेल तर ती 1 ते 5 या वर्गासाठी बघा या ठिकाणी होणार नाही. पुढची निवड कुठे होईल तर त्याची उच्चतम जो गट असेल तर तो असेल 9 ते 10, बरोबर. म्हणजे त्याची इथं 6 ते 8 जो गट असेल, 6 ते 8 गट, तर ह्या गटाला देखील नाही होणार आणि ह्याच्या जो काही खालचा गट असेल 1 ते 5 तर ह्याला देखील सध्या तुमची होणार नाही. उच्चतम ह्या ठिकाणी म्हटलं आहे म्हणजे तुमची पुढील जो काही गट असेल तर त्याच्यामध्येच होणार. जी सध्या तुम्ही 6 ते 8ला निवड आहे आणि फेज 2मध्ये जर तुम्हाला 6 ते 8लाच परत बघा इथं निवड व्हायची असेल तर तसं तुमचं अजिबात होणार नाही, बरोबर. म्हणजे इथे तुमचं इथं 1 ते 5साठी देखील तुम्ही ब्लॉक झाले, बरोबर. आणि जो तुमचा निवडीचा गट होता ऑलरेडी 6 ते 8, तर हे 6 ते 8 देखील तुम्ही इथं ब्लॉक होणार, बरोबर. आणि तुमची तुम्हाला संधी जी असेल तर ती 9 ते 10साठी सध्या बघा इथं असणार आहे. म्हणजे तुम्ही रिव्हर्स जी निवड असेल तर ती निवड सध्या बघा तुमची होणार नाही, जर का तुमची 6 ते 8 या वर्गासाठी फेज 1मध्ये निवड झालेली असेल तर, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने ज्या निवड प्रक्रिया आहे तर त्या निवड प्रक्रिया होणार. आता एखाद्या उमेदवाराची समजा तुम्ही पात्र होतात 1 ते 5 या गटासाठी देखील, बरोबर. त्यानंतर दुसरा जो गट आहे 6 ते 8 या गटासाठी देखील पात्र होते, परंतु तुमची निवड जी झाली ती निवड म्हणजे तुमची 9 ते 10 या गटासाठी फेज 1मध्ये सध्या झालेली आहे. फेज 1 जो होता तर त्याच्यामध्ये सध्या झालेली आहे. परंतु आता ही जी निवड आहे फेज 1मध्ये, ही निवड तुमची कुठं झाली तर ही तुमच्या स्वतःचा जिल्हा सोडून 500 ते 800 किलोमीटर किंवा 1000 किलोमीटरवर तुमची बाहेरच्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे निवड, बरोबर. तर आता तुम्हाला यायचं आहे तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये. तर आता स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जर समजा 1 ते 5ची वेकन्सी आली, 6 ते 8ची वेकन्सी आली, तर तुम्हाला या ठिकाणी तुमची 9 ते 10मध्ये निवड झालेली आहे, म्हणून तुम्ही हे जे काही मागचे गट आहे 1 ते 5 आणि 6 ते 8 ह्या गटामधून तुम्ही ह्या ठिकाणी बघा बाद होणार आहात, बरोबर. तर तुम्हाला जी संधी असेल तर ती संधी म्हणजे तुमच्या पात्रतेनुसार पुढचा जो गट असेल 11 आणि 12मध्ये तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय होणार, म्हणजे ह्याच्यामध्येच फक्त तुम्हाला संधी मिळणार आहे. म्हणजे ज्या संध्या होत्या तर त्या संध्या तुमच्या इथं बघा 2 जे गट आहे तर ते सध्या या ठिकाणी तुमची संधी इथं गेलेली आहे. तर हे एक लक्षात ठेवा, ज्यांची निवड ज्या वर्गासाठी झाली तर त्या वर्गासाठी तुमची इथं पुढची जी संधी आहे तर ती सध्या बघा इथं फेज 2मध्ये इथं सध्या बघा तुमच्यापासून ती गेलेली आहे आणि तुमची निवड जी असेल तर ती संधी म्हणजे 1 ते 12 या वर्गासाठी तुमची असणार आहे, म्हणजे पुढच्या वर्गासाठी असणार आहे, असं प्रत्येकाचं इथं होणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही संधी असेल तर ती संधी आपापल्या स्तरावरनं तुम्ही एक लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये जी संधी आहे तर ती संधी बघा सर्वात जास्त कोणत्या गटाला सध्या बघा इथं होणार त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊया. तर आता आपल्याला माहिती आहे की एकूण जे गट आहे तर ते गट म्हणजे इथं 5 प्रकारचे गट पाहायला मिळतात, 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12. तर बरोबर, तर आता इथे बघा जर संधी जी आहे तर ती संधी आता आपल्याला माहिती आहे की ऑलरेडी सध्या जॉईन झालेले उमेदवार जे आहे तर ते उमेदवार ज्यांची टेट परीक्षेमध्ये टॉपचे मार्क होते, बरोबर, टेटची परीक्षा आहे, टेट 2 परीक्षा आहे तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त मार्क होते तर ते उमेदवार सध्या निवड झालेली आहे. मग आता इथं 1 ते 5 हे जे काही वर्गातले निवड झालेले उमेदवार आहे, बरोबर, तर हे उमेदवारांपैकी काही असे उमेदवार आहे की त्यांची पात्रता जी आहे तर ती 6 ते 8 वर्गासाठी देखील आहे, 9 ते 10 साठी देखील आहे, 11 ते 12 साठी देखील आहे. म्हणजे हे जे 1 ते 5 वर्गाचे जे उमेदवार आहे तर ह्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर 80 ते 90% उमेदवार जे आहे तर ते साधारण ह्याच्यामध्ये वरच्या वर्गाच्या पात्रतेचे आहे, म्हणजे त्यांच्याकडे ऑलरेडी क्वालिफिकेशन आहे, बरोबर, जो काही TET 1 paper 2 paper pass असलेले उमेदवार आहे. म्हणजे हे जे 1 ते 5 वर्गातले ऑलरेडी सिलेक्ट झालेले जे उमेदवार आहे तर ते 6 ते 8 या वर्गासाठी इथं बघा जे काही प्रेफरन्स फॉर्म असेल तर ते सध्या इथं जनरेट करणार, ते जे आहे प्रेफरन्स आहे तर ते सध्या इथं देणार. म्हणजे 6 ते 8 वर्गाला 1 ते 5 वर्गाचे जे उमेदवार आहेत तर तेच उमेदवार इथं बघा प्रेफरन्स सध्या देणार आणि तेच उमेदवार इथं आपल्याला रिपीट त्या ठिकाणी पाहायला मिळणार, कारण त्यांना जी संधी आहे तर ती संधी GR मध्ये सांगितल्याप्रमाणे उच्चतम जो काही वर्ग आहे तर त्या वर्गासाठी त्यांना निवडीची संधी आहे आणि तो त्यांचा अधिकार देखील आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने हेच उमेदवार सध्या इथे आपल्याला 6 ते 8 या वर्गासाठी कॉम्पिटिशनमध्ये पाहायला मिळणार. मग आता मेरिट जर बघितले आपण तर मेरिट बघा इथे 6 ते 8ची जी काही मेरिट असेल तर ती मेरिट सध्या फेस 1मध्ये जो कटऑफ लागला होता तर त्या कटऑफपासून सध्या बघा सुरुवात होणार का, तर अजिबात नाही, हे एक लक्षात ठेवा. म्हणजे बरेचसे उमेदवार आपल्या इथे चॅनलवर देखील सध्या बघा कमेंट करतात तर त्या कमेंटमध्ये जो कट ऑफ आहे तर त्या कट ऑफबद्दल सध्या बघा विचारतात. तर जो काही मागचा कट ऑफ होता, उदाहरणार्थ आता इथे एखादा कट ऑफ सध्या बघा मागचा जर कट ऑफ असेल, एक अंदाजित कट ऑफ इथं समजा STचा कट ऑफ मागचा जो 6 ते 8चा जर कट ऑफ आपण बघितला 93 मार्कला सध्या बघा कट ऑफ आला असेल, तर आता फेज 2मध्ये फेज 2 जी आहे तर त्याच्यामध्ये 93 मार्कापासून सुरुवात होणार का, तर अजिबात नाही. कारण ही जी काही 1 ते 5 वर्गातील जी शिक्षक असेल, भावी शिक्षक किंवा जॉईन झालेले शिक्षक, बरोबर, 1 ते 5 वर्गातील जॉईन झालेले जे शिक्षक असेल तर हे शिक्षक जे आहे तर हे नक्कीच या ठिकाणी 6 ते 8 या वर्गासाठी प्रेफरन्स जे आहे तर ते सध्या लॉक करणार, बरोबर. आता 1 ते 5ला जर इथं सिलेक्ट झाला असेल तर साहजिकच याला जास्त मार्क असेल, म्हणजे जे 93 मार्क आहे ना कट ऑफपासून तर ते 93 मार्कपेक्षा 1 ते 5 वर्गातील जे काही मार्क असेल तर ते जास्तच असेल. म्हणजे ही जी कट ऑफ आहे तर ही 93 पासून सुरुवात या ठिकाणी होणार नाही, कारण हे जी 1 ते 5चे जे काही मार्कवाले उमेदवार आहे तर ते 6 ते 8 या वर्गाला नक्कीच त्या ठिकाणी येणार. म्हणजे इथं जी काही CUT OFF आहे मागची CUT OFF, तर ती CUT OFF सध्या बघा इथं मॅटर करणार नाही, कारण जो तो सध्या बघा जो उच्चतम वर्ग असेल तर त्या उच्चतम वर्गामध्ये आणि जवळ जी काही जागा असेल त्याच्या स्वतःच्या जिल्हा तर तिथे येण्याचा प्रयत्न करीत. तर अशा पद्धतीने इथे CUT OFF जी आहे तर ती CUT OFF बघा खूप ह्या ठिकाणी तफावत आपल्याला पाहायला मिळणार. तर ह्याच्यामध्ये जी सर्वात जास्त बघा फायदा कोणाचा राहणार आहे तर इथं जो काही 1 ते 5 वर्गाच्या वेकेन्सी आहे, 1 ते 5 वर्गाच्या, तर ह्या वेकेन्सी सध्या बघा ह्या ठिकाणी सर्वात जास्त ह्यांना संधी अवेलेबल होणार आहे जी 1 ते 5 वर्गाची. कारण इथं एक जे काही ट्विस्ट जी आहे तर ती म्हणजे काय, तर नेमक्या 1 ते 5 जो वर्ग आहे तर त्याला जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या बघा कमी असणार आहे, बरोबर. कारण इथं 1 ते 5 जो वर्ग आहे तर ह्या 1 ते 5 वर्गामध्ये प्युअर जे काही ओरिजिनल ह्या ठिकाणी कट ऑफपासून राहिलेले जे उमेदवार आहे, म्हणजे 1 ते 5 वर्गाचा समजा CUT OFF एक सर्वसाधारण जर बघितला 100 जर लागला असेल, बरोबर, 100 जर लागला असेल तर त्याचा CUT OFF जो आहे तर तो इथूनच स्टार्ट होणार, बरोबर. म्हणजे इथला जो CUT OFF आहे 100 जर लागला असेल एक्स कॅटेगरीचा, एखादी एक्स कॅटेगरी बघा, तर त्याचा CUT OFF इथूनच स्टार्ट होणार. कारण का ह्या जी काही 1 ते 5 वर्ग आहे तर ह्याला हे जे खालचे वर्ग आहे म्हणजे 6 ते 8, 9 ते 10, 11 ते 12, तर ह्याच्यामधले उमेदवार जे आहे तर ते ऑलरेडी जॉईन असेल तरी देखील आणि जे ऑलरेडी जॉईन नसेल तरी देखील सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही कॉम्पिटिशन असेल तर त्या कॉम्पिटिशनमध्ये सध्या बघा राहणार नाही. म्हणजे इथं जे जॉईन झालेले उमेदवार आहे 6 ते 12 गटामध्ये जे सध्या शिक्षक लागलेले असेल तर ते शिक्षक इथं 1 ते 5 जो गट आहे तर ह्या गटामध्ये सध्या बघा त्यांना चान्स नाही, म्हणून ह्या ठिकाणी जो काही CUT OFF असेल तर त्या कट ऑफपासूनच सध्या मेरिट सुरू होणार. पण इथं जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या बघा पाहिजे तेवढी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला कदाचित मिळू नाही शकत, कारण जे काही महत्त्वाचं या ठिकाणी 10% जी सध्या बघा कंत्राट भरती होती 10% संदर्भात पद कपातची, बरोबर, म्हणजे जी कंत्राट भरती होती तर त्याच्यामध्ये वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून जी काही वेकेन्सी असेल तर इथं कमी पाहायला आपल्याला मिळेल. म्हणजे इथं जी वेकेन्सी असणार आहे 1 ते 5 तर ह्या गटासाठी CUT OFF जो असेल तर तो त्याच ठिकाणी जो फेज 1मध्ये सध्या बघा लागला होता तिथून सुरुवात होणार. परंतु पुढचे जे गट आहे तर त्यांचा जो CUT OFF असेल तर तो CUT OFF सध्या बघा तिथून सुरुवात होणार नाही. आता इथे जर बघितलं आपण 9 ते 10 या वर्गासाठी जर तुम्ही ह्या ठिकाणी आता पात्र असाल तर ह्या वर्गामध्ये तुम्हाला 1 ते 5 वर्गातील काही उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी प्रेफरन्स देणार. त्यानंतर 6 ते 8 या वर्गासाठी जे उमेदवार ऑलरेडी सिलेक्ट आहे ते देखील इथं प्रेफरन्स देणार. आणि ऑलरेडी सध्या बघा जे जॉईन नाही झाले म्हणजे जिथून CUT OFF सध्या 9 ते 10चा कट झाला असेल, बरोबर, cut off आला असेल, तर तिथून खालचे उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी 9 ते 10 वर्गासाठी प्रेफरन्स देणार. मग आता विचार करा, सध्या 9 ते 10 वर्गाचा जर cut off एखाद्या कॅटेगरीचा 90 आला असेल, बरोबर, एखाद्या एक्स कॅटेगरीचा 90 आला असेल, तर ह्या ठिकाणी 90 पासून जो खालचा असेल तर त्याला संधी मिळणार का? तर त्याला अजिबात ह्या ठिकाणी संधी मिळू नाही शकत, कारण ह्या 9 ते 10मध्ये 6 ते 8 मधला जो उमेदवार असेल तो देखील प्रेफरन्स देणार. त्यानंतर 1 ते 5 मधला जो उमेदवार असेल आणि ज्याची पात्रता 9-10साठी देखील असेल तर तो उमेदवार देखील इथं प्रेफरन्स देणार. मग ह्याच्यामध्ये 90 मार्कापेक्षा या ठिकाणी बघा 6 ते 8 मध्ये जे उमेदवार असेल तर त्यांचे मार्क नक्कीच ह्या 90 वाल्यापेक्षा जास्त असणार, बरोबर. मग जास्त असल्यामुळे इथं निवड कोणाची होणार? ज्यांचे जास्त मार्क त्यांची, म्हणजे इथं जो कटऑफ आहे तर तो कटऑफ जसा तसा इथं असणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही पदभरती असेल तर ती पदभरती इथं पाहायला मिळणार आहे, कारण ह्याच्यामध्ये सध्या जी काही पदभरती आहे तर ती फेज 2मध्ये वेकन्सीवरती सध्या जे काही प्राधान्यक्रम असेल तर ते प्राधान्यक्रम देखील सध्या बघा इथं द्यायला संधी मिळणार आहे. त्या अनुषंगाने कटऑफ जो आहे तर तो कटऑफ सध्या अशा पद्धतीने इथं खालीवर सध्या होऊ शकतो. तर आता इथं जर बघितलं तर संधी म्हणजे 1 ते 5 वर्गासाठी ह्या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त बघा पाहायला मिळते आहे, परंतु त्याच वर्गासाठी जे वेकन्सी असणार आहे तर त्या वेकन्सी कमी असणार आहे. म्हणजे इथं पाहिजे तेवढा जी काही कट ऑफ असेल, मेरिट असेल तर ती मेरिट मे बी बघा इथं हलू नाही शकत, कारण ऑलरेडी जे स्टुडंट किंवा जे विद्यार्थी सध्या बघा इथं जॉईन झालेले तेच उमेदवार पुढच्या वर्गासाठी असणार आहे. 6 ते 8साठी जे उमेदवार इथं जॉईन झालेले आहे तेच उमेदवार इथं 9 ते 10साठी असणार आहे, 9 ते 10 वाले 11-12साठी असणार आहे. म्हणजे एका वर्गासाठी 9 ते 10साठी बघा इथं 2 जे काही वर्ग आहे तर ते कॉम्पिटिशनमध्ये आहे. त्यानंतर 6 ते 8 या वर्गासाठी एक वर्ग जो आहे तो इथं ऑलरेडी कॉम्पिटिशनमध्ये आहे आणि हे कॉम्पिटिशनमध्ये असल्यामुळे ह्यांनाच सर्वात जास्त मार्क आहे. म्हणजे जो कट ऑफमध्ये आला असेल, म्हणजे या ठिकाणी कट ऑफपासून खाली असेल त्यांच्यापेक्षा जे जॉईन झालेले तर त्यांना नक्कीच मार्क जास्त असल्यामुळे पुन्हा संधी त्यांनाच मिळणार आहे. अशा पद्धतीने सध्या बघा हा जो काही कार्यक्रम असेल तर हा नक्कीच बघा कार्यक्रम त्या ठिकाणी जो होणार आहे. कारण ह्याच्यामध्ये आपण कन्व्हर्टेड राऊंड जर बघितला ते आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे. कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा मग जो संस्थेचा बघा इंटरव्ह्यूचा राऊंड लागला होता तर त्याच्यामध्ये तेच तेच उमेदवार सध्या आपल्याला पाहायला मिळले. तशाच पद्धतीने इथे मे बी फेज 2मध्ये देखील तेच उमेदवार आपल्याला इथे पाहायला कदाचित मिळू शकतात. तर आता नेमकं वेकन्सी किती येते ते देखील बघणे गरजेचं आहे, परंतु जी काही GR नुसार प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी अशा पद्धतीने आपल्याला पाहायला इथे मिळू शकते. तर सध्या तरी वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी 1 ते 12 आणि अध्यापक विद्यालयाची येणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी संच मान्यता जर बघितली तर 22-23च्या संच मान्यतेनुसार पदं येणार आहे. तर आता बघू नेमकं टप्पा 2 आहे तर तो नेमकी किती ह्या ठिकाणी बघा ॲक्च्युअल जो आकडा आहे तर तो येतो वेकेन्सीचा, तर त्याच्यानुसार पुढील प्रक्रिया मे बी इथं होऊ शकते. तर सध्या आता बघू नेमकं भविष्यात कशा पद्धतीने या ठिकाणी वेकन्सी रन होते. त्यानुसार बघा जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. काही प्रश्न असेल तुमचे कमेंट करू शकतात, त्यावर आपण योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.